नमस्कार मंडळी, Rajshri Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. अ, mukkam post bombilvadi या सिनेमाचा ट्रेलर आपल्या भेटीला आला आहे. खरं तर असं होतं की नवरा बायको जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा भांडणाचं माहीत नाही, पण ही जोडी जेव्हा एकत्र येते तेव्हा काहीतरी ब्लॉकबस्टर घेऊन येते. अ, paresh mokashi आणि madhugandha kulkarni यांची यांच्याबद्दल मी बोलते. खरं तर नेहमीच तुम्ही जेव्हा एकत्र येता तेव्हा काही ना काही ब्लॉकबस्टर बघायला मिळतं आणि आता जेव्हा मी ट्रेलर बघतो ना तसंच आम्हाला वाटतंय. खूप शुभेच्छा तुम्हाला खरं तर. पण अ, इतकी सगळी स्टारकास्ट हँडल करणं ना, म्हणजे जी जे मॅडनेस सेटवर होत असेल आम्ही इमॅजिन करू शकतो. मधुगंधा, ते काय सांगशील त्याबद्दल?
नाही, अ, ही स्टारकास्ट हँडल करायला तशी सोपी होती, कारण सगळे नाटकाच्या तालमीत तयार झालेले ॲक्टर होते आणि नाटकाच्या डिसिप्लिनमधले ॲक्टर होते. त्यामुळे प्रोड्युसर म्हणून मला काही त्रास झाला नाही. परेशला काही क्रिएटिव्ह त्रास झाले असतील तर तो सांगेल त्याबद्दल. <laughs>
पण कापूस ही उपमा मिळाली आज तुला, म्हणजे किती मोठी उपमा मिळाली आहे तुला.
तो उपरोध होता, कापसाच्या विरुद्ध काय असेल ते बघा.
नाही, तो उपरोध नव्हता. आता परत तेच आहे की मी ऑन रेकॉर्ड सांगतोय की तो उपरोध नव्हता, ते सरळ साधं विधान होतं. ही म्हणजे कापूस आहे.
परेश सर, तुम्ही खरंच तुमच्या बोलण्यामध्ये जे कन्व्हिक्शन आहे ना, पटेल म्हणजे एखाद्या माणसाला, म्हणजे हे सगळं सेटवर असं छान जमून आलं होतं.
अगदी असं, अगदी.
नाही, त्याला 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 प-, पट्टी पडवून आणली आहे मी, काय बोलायचंय ते.
आम्ही
ओके, आज धुरा तुमच्या हातामध्ये आहे म्हणजे सगळ्या. पण अ, प्रशांत सर, जेव्हा आम्हाला कळलं की अ, मुंबई पुणे मुंबई तीन नंतर प्रशांत सर ह्या अ, सिनेमातून आपल्या भेटीला येतात, जेव्हा ना फॅन मोमेंट आहे आमच्यासाठी एक, तुमच्यासाठी खूप चॅलेंज होतं. मला आता बोलताना पण त्यांनी सांगितलं मगाशी, काय एक ऑफ कॅमेरा ते एक संभाषण.
नाही, प्रशांत दादांना मी ऑलरेडी ए आय केलेले त्यांचे हिटलरचे फोटोज पाठवत होते, जेणेकरून की त्यांना ते प्रलोभन मिळावं की हा रोल, कारण शेवटी काय ना नटाची सायकोलॉजिकल सायकोलॉजी असते आणि मग त्याला असं वाटतं की अरे हा करायचा आहे मला रोल, तर ते मी पाठवत होते. तर ते बघून बघून त्यांनी मला तीन तारखा दिल्या होत्या फक्त, पण मला लागणार होते त्यांच्या बारा तारखा. आणि जसं मी म्हणाले तसं मग मी परेशला म्हटलं की भाई आता एकदा तू जाऊन बोल त्यांच्याशी, बघू काय होतंय का. कारण आता एकदा प्रशांत दादांनी हिटलर करायचं असं आमच्या डोक्यात आल्यानंतर ना मला मग दुसऱ्या कोणाला इमॅजिन करवेना. आणि मग तो असा हट्ट बनला की नाही हाच नट पाहिजे आपल्याला. मग परेश आणि आम्ही गेलो त्यांना भेटायला आणि मग परेश त्यांना म्हणाला की ते म्हणाले नाहीच आहेत तारखा, कारण त्यांचं नवीन नाटक ओपन होणार होतं तेरा डिसेंबरला जे झालंय, ते म्हणाले नाहीच आहेत तारखा. मग परेश त्यांना म्हणाला की सर तुम्ही विष्णुदास भावेंची सेवा करताय, दादासाहेब फाळकेंनी पण खूप मोठं कार्य केलंय, आपण त्यांनी निर्माण केलेली चि-, चित्रपटसृष्टीला पण तुमचा थोडा हातभार लागला पाहिजे. आणि असं म्हटल्यानंतर ते अवाक झाले आणि ते म्हणाले
त्यांचं झालं, नको रे नको, बस आता.
नाही, डोळ्यात पाणीच आलं ग त्यांच्या. खरंच आपण एका कलेवर किती अन्याय केलेला आहे, यापुढे तो होता कामा नये.
पण नाटका नाटक ते एक म्हणजे इमोशनल साईड आहे आणि आत्ता सिनेमा या मधल्या काळातही खूप सुधारणा म्हणजे एक दिग्दर्शक म्हणून किंवा एक कलाकार म्हणून होतेच आपल्यामध्ये. सो ती एक भावना काय एक्सप्रेस कराल सिनेमा आणि नाटक यामधला जो काळ?
नाही, केवळ से नाटकाचा सिनेमा किंवा नाटक ते सिनेमा हा मुद्दा नाही आहे, कारण दोन्ही कला अत्यंत वेगळ्या आहेत. नाटकही चांगलं करता येणं जमलं पाहिजे, चित्रपटही चांगला करता येणं जमलं पाहिजे. तेव्हा माझ्या प्रत्येक पुढच्या कलाकृतीत माझी तीच धडपड चालू असते की गेल्या चित्रपटात काय गडबड झाल्या ते आता टाळायच्यात, आता अजून त्याच्यात सुधारणा कशी करता येईल आणि नवीन चित्रपट हा अजून जास्त चांगला चित्रपट कसा करता येईल बघूया बरं, असं म्हणून मग मी सुरू करतो.
बरं, जितके पण सिनेमे आता होऊन गेले तुमचे, त्या सगळ्यांमध्ये काही ना काही भारी हुकस्टेप आहेत. यातही खूप भारी हुकस्टेप आहे आणि हा सिनेमाही गाजणार आहे. Thank you so much आणि तुम्ही एकत्र येत राहा आणि असेच आम्हाला ब्लॉकबस्टर देत राहा. Thank you so much आणि all the best.
आणि केवळ आम्ही एक दोघं एकत्र येऊन चालणार नाही, आपण एकत्र येत राहू आणि तो पोचवू.
Thank you, thank you, thank you. बरोबर, बरोबर.
<laughs>
Thank you sir आणि thank you.
Thank you, thank you.